हे बघा, ह्या इथे या तुरीच्या शेंगा दिसल्या इथे. हां, तर ह्या बघा, ह्या अशा असतात ह्या, त्या ह्या ओल्या आहेत आणि ही जी आहे पुढची ती सुकली आहेत. तर ती सुकलेली एखाद दोन आपण काढून घेऊ जाऊ, तुम्हाला फोडून दाखवतो मी. आणि हे बघा, हे असं झाड असतं, हे याचं खोड आहे, याचं खोड आहे आणि हे असं झाड लागतं पूर्ण, तुरडाळ जी म्हणतो आपण. हे बघा, हे काढलं तर पुढे दाणा काढून दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, अच्छा हां, अच्छा, ही खाऊ शकतो अशीच ना?
ही खावा.
हां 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 हां, कोवळी आहे ती. अच्छा, बरं बरं, ठीक आहे, thank you. चला, ही कोवळी आता खाऊ आपण आणि सुकी पण बघून घेऊ आपण. चला, बरं, thank you. ही बघ, ही एक कोवळी आहे, खाऊन बघू आपण फोडून.
नाही खाता कोळी कुठे खायची, कडू लागेल, कडू लागेल कडू.
हो, कोळी खाऊ शकतो, दे ना, खाऊन बघूया ना. ठीक आहे ना, कसे लागून दे, बघूया तरी टेस्ट करून.
काय काय अजय दादा आणशील काय हेलिकॉप्टरने?
दाणा दाखव. नाही, <laughs> एक दे. हा बघा दाणा तुरीचा दे एक. हा हा बघा तूर डाळ, हा असाच खाऊ शकतो. हा खाऊया आपण. हम्म, मस्त ना कोवळा एकदम. हम्म. आणि हा इथे सुकलेला आहे, इथे सुकलेलं आहे. ॲक्च्युली पूर्ण शेतजमीनच आहे इथे. आणि त्या आता इथे सीताफळ पण लागलेलं. कुठे गेला? हा आहे बघा, आता हे उन्हामुळे दिसत नाही जरा. हे बघा, हे वर चिकू पण लागलेत, पेरू पण लागले तिथे. तर मस्त गावची आठवण आली हे असं आलं की बघा इथे चिकू लागलाय. हा बघा, हे बघा इथे मस्तपैकी छान पेरू लागले तिथे. तर बरंच काय काय इथे, तुरीची डाळ, पेरू, परत सीताफळ, चिकू आणि मस्त छानसं घर आतमध्ये. चला आता इकडच्या आपल्या सगळ्या थोड्या सकाळच्या सगळ्या गोष्टी झाल्यात, सगळं फुलझाडं फळं वगैरे सगळे बघितली आपण. जे यशवंतराव चव्हाण यांचं स्मृतीस्थळ पण बघितलं, बाकी बऱ्याच गोष्टी बघितल्या. आता आपला दौरा सुरू, आता आपण मलकापूर मार्गे, आंबाघाट मार्गे ना रत्नागिरी. चला, आणि मध्ये बघूया जेवायला कुठेतरी थांबू आपण. वाजले दोन ऑलरेडी, पोचू आता बघूया कितीतरी पाच सहा तास लागतील आपल्याला जायला आम्हाला. चला चला, ते दीपकच्या हॉलसमोर जरा थोडंसं आम्ही शेतात आलो. आता हे बघा या शेंगा लागल्या सगळ्या. हो जरा म्हटलं दाखवूया. हे बघा या आपल्या शेंगा, आता या थोड्याशा या घेऊन जाऊया.
आणि अच्छा, हे ह्याला तुम्ही काय म्हणता? हे जे येतं ना, हे आमच्या गावी पण येतं, ह्याला आम्ही काय म्हणतो आता विसरलो नाव, मी विसरलो. हे टोमॅटोसारखंच छोटं हे असं येतं, ह्याला ना मार्केटमध्ये जबरदस्त भाव आहे. त्याला काय ना, हा असं येतं, असं येतं शेतात. हे हे नाही आहे.
आम्ही तण म्हणून ते उपटून ते मिरच्या द्या.
हां, ह्या मिरच्या आहेत का? हां, हे मिरचीच आहे ना. हां, हे बघा, हे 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 बघा, हे जे आहे ना ह्याला हे हे बघा, हे आतमध्ये टोमॅटो हे असं येतं, काय लावलं जात नाही शेतात, असं येते.
हम्म. असं येतं.
आणि याला मार्केटमध्ये त्याला भाव जास्त आहे, ते लोकांना माहीत नाही. बरंच भाव आहे.
आम्ही उपटून टाकतो असं.
हा, हे असंच जातं फुकट.
हो.
ते बघा, या आपल्या शेंगा घेतल्या जरा थोड्याशा, राहून दे असं काय इथे काय आणि काय हे कसलं काय हे राहून दे आतमध्ये.
ते पावटा आहे.
कुठले? अच्छा, हा पावटा आहे का? अच्छा, हे पावटे आहेत, पावटेच झाड. आणि हे हे लावले ते पुढे छोटे छोटे.
टॅमॅटो.
अच्छा, टोमॅटो आहेत का? हां हां, आता हे आहेत ते छोटी झाडं, हे टमाट्याची आहेत. चला, आणि ही मिरची, हे बघा आता हळू छोटे छोटे आलेत त्याला हे इथे. हे बघा, बरेच शेंगा आहेत. हा, हे बघा, ही आहे ना, ही ज्वारी आहे हायब्रिड, ह्याची आपण भाकरी वगैरे खातो. हे बघा, हायब्रिड ज्वारी. शेतात आलं की असे सगळ्या बघायला मिळतात गोष्टी. चला आता ऊस घेऊ थोडे आणि मग पुढचा दौरा आपला सुरू. हो रे बाळा, नाही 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 नाही, इथेच हे हॉलवाले आम्ही इथे समोर. हो, हे म्हटलं दिसलं तर म्हटलं दाखवूया जरा एक गोष्टी. हे दुधीच आहे ना? हां, दुधी, इथे दुधी लागली, दुधी दाखवूया. छान तुळस आली इथे, ही तुळसच. कढीपत्ता मस्त लागलाय. हो रे बाळा, बघा हे सगळे छोटे छोटे दुधी लागले इथे, आणि ती मग अशी मोठी इथे. हो रे, उगाच आपलं भोंगतं. बघा इथे मस्तपैकी काळी जमीन आहे आणि हे समोर लागले ते सगळे ऊस लावलेत. आणि हे पूर्ण इथे यांनी मिरच्या, टोमॅटो वगैरे, परत घेवडा लागला इथे, तर ते बघूया आपण. हे बघा पूर्ण हा मळा आहे. हे बघा या इथे मिरच्या लागल्यात छान. हे बघा हिरव्या मिरच्या, हे बघा, हे बघा, हे बघा, हा घेवडा लागला इथे. हा बघा, हे बघा, परत पुढे टमाटे आहेत, बीट आहे, ते बघूया आपण. हे बघा, हे पूर्ण मिरची इथे मिरच्या लागल्यात, पुढे टमाटे लागलेत, ते बघू आपण. हे बघा, हे टमाटे लागलेत. हे बघा टमाटर, हे मस्त हा पिकलाय टमाटा एक. वा, तर पिकलाय तर आहे की घेऊन जाऊ आपण. अवश्य नाही किडलाय हा, पण हे बघा. हम्म. हे बघा, या पिकल्या तिथे मिरच्या मस्त. आता हे कुठल्या मिरच्या ते जात माहीत नाही कुठल्या, पण हे बघा इथे शेतात यायलाच जी मजा आहे ना ती वेगळीच आहे यार. तर शेती आपल्याला आवडते भरपूर. हे बघा भाजी आपला केवढा लागलाय भरपूर, घेवडा घेवडा. हा बघा इथे हे जमीन एकदम काळी काळी आहे ना, शेताला एकदम शेती करायला एकदम पोषक जमीन. तर पुढे बीट बघू आपण. बघा हे टमाटे पडले तिथे पिकून, हे फक्त मार्केटमध्ये आपल्याला बघायला भेटतात. हे बघा, हा छान आहे टमाटा, हा घेऊन जाऊया खायला. हा बघा इथे हा बीट लागले आता. हे बघा, हे बघा इथे बीट लागले, ते पूर्ण बघा हे बीट आहे. चला तर सगळं बघितलं आपण, मिरची वगैरे सगळं भाजीपाला वगैरे. तर आता निघूया पटापट, निघायचं आपल्याला. सो भेटूया आता डायरेक्ट आपण आंबाघाट मार्गे रत्नागिरी. चला चला आता हे बघा ऊस पण घेतला खायला. हे बघा, अरे वा, धन्यवाद मामा. चला दोन वाजल्यात, भूक लागली. तिथे मध्येच पाटलांचा वाडा म्हणून हॉटेल आहे ते, तिथं चांगलं मटण भेटतं. तर आता ते मटण खाऊया मस्तपैकी. बा माळी पाटील रिसॉर्ट पण आहे वरती दिसतं. चला हॉटेल तर छान वाटतं एकदम. हे हॉटेलमधलं एकंदरीत जे ॲटमॉस्फिअर आहे ते एकदम छान आहे. हे बघा, हो पाटीलवाडा म्हणजे तुम्ही karad वरून राईट साईडला आतमध्ये घुसलात की दहा मिनिटावरच हे हॉटेल आहे. तर मस्त आता आपण मटण मागवलं आहे, भाकरी आणि मटण. चला आपला सुक्कं मटण आलं आहे, सुक्कं मटण, मटण रस्सा स्पेशल आणि आपली भाकरी. चला या जेवायला सगळेजण. हां कुठला रस्सा? पांढरा, तांबडा की पांढरा? अच्छा ओके चला.
मित्रांनो, हे बघा, आता हे सचिनने दही मागवली, पण ते ॲक्च्युली कसं दही नुसतीच खायची. आता याने त्याने त्याच्यात मीठ मिक्स केलं. ॲक्च्युली मीठ मिक्स करायचं ना, मीठ मिक्स केलं ना ते सगळे बॅक्टेरिया मरतात लगेच. तुम्ही साखर ॲड करू शकता, पण मीठ कधी ॲड करायचं नाही, कारण त्यातले बॅक्टेरिया तुम्हाला पाहिजे असतात ॲक्च्युली दह्याचं. तर मग मीठ कधी वापरू नका त्याच्यामध्ये, नुसतं खा, अदरवाईज साखर थोडीशी. छोटीशी एक माहिती दिली. चला तर मित्रांनो, मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेतलो आणि आपण शेतातलो छानपैकी भाजीपाला पण बघलो. तर आता आपला प्रवास सुरू झाला होता रत्नागिरीच्या दिशेने. मस्तपैकी वाटेत एकदम निसर्गरम्य वातावरण होतं, त्याचा आनंद घेत घेत पोचलो होते आपण रत्नागिरीत. तर पुढील भागात भेटलो आपण रत्नागिरी मिऱ्या बंदर येथे. तोपर्यंत काळजी घ्यावा आणि सुखात राहा.